हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 22 फेब्रुवारी 2024च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, वळूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पुणे शहर जगात कितव्या क्रमांकाचे सर्वाधिक गर्दीचे शहर ठरले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा, सातवा. तर महाराष्ट्रातील पुणे शहर जगात सातव्या क्रमांकाचे सर्वाधिक गर्दीचे शहर ठरलेले आहे. सहाव्या क्रमांकावर आहे बेंगलोर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, MM श्रीवास्तव यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड झालेली आहे? उत्तर आहे राजस्थान. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सुरत हे गुजरात राज्यातील कितवे आंतरराष्ट्रीय विमानतळ ठरले? तर उत्तर आहे तिसरे. तर सुरत हे गुजरात राज्यातील तिसरे आंतरराष्ट्रीय विमानतळ ठरलेले आहे. उत्तर आहे तिसरे विमानतळ, तिसरे आंतरराष्ट्रीय विमानतळ. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, थंथाई पेरियार वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तमिळनाडू राज्यात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रितू बाहरी यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजेच UPI स्वीकारणारा पहिला युरोपियन देश कोणता आहे? तर उत्तर आहे फ्रान्स. तर UPI स्वीकारणारा पहिला युरोपियन देश फ्रान्स ठरलेला आहे. उत्तर आहे फ्रान्स. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, डिजिटल शेंजेन व्हिसा जारी करणारा युरोपियन युनियनमधील पहिला देश कोणता आहे? उत्तर आहे फ्रान्स.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ग्रॅमी अवॉर्ड 2024मध्ये बेस्ट ग्लोबल म्युझिक अल्बम पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर आहे दिस मुवमेंट. उत्तर आहे दिस मुवमेंट. तर ग्रॅमी अवॉर्ड्स 2024मध्ये बेस्ट ग्लोबल म्युझिक अल्बमचा पुरस्कार दिस मुवमेंट या अल्बमला मिळाला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राजस्थानचे नवीन महाधिवक्ता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर राजस्थानचे नवीन महाधिवक्ता म्हणून राजेंद्र प्रसाद यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उत्तर आहे राजेंद्र प्रसाद. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, वीट ब्लास्ट हा गहू पिकावर कोणत्या रोगामुळे होतो? उत्तर आहे बुरशी. तर वीट ब्लास्ट हा गहू पिकावर बुरशी रोगामुळे होतो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, INS Sandhayak हे कोणत्या प्रकारचे जहाज आहे? तर INS Sandhayak हे सर्वेक्षण जहाज आहे. उत्तर आहे सर्वेक्षण जहाज. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, बालकामगारांच्या सुटकेसाठी कोणत्या राज्य सरकारने ऑपरेशन स्माईल एक्स सुरू केले? उत्तर आहे तेलंगणा. तर बालकामगारांच्या सुटकेसाठी तेलंगणा राज्य सरकारने ऑपरेशन स्माईल एक्स सुरू केलेली आहे. सुरू केले. तर उत्तर आहे तेलंगणा. पुढचा प्रश्न पाहूया. 9 Incredible Years of Haryana Government या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जगदीश धनखड यांनी. तर 9 Incredible Years of Haryana Government या पुस्तकाचे प्रकाशन जगदीप धनखड यांनी केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, बनवरलाल पुरोहित यांनी राज्यपाल पदाचा राजीनामा दिला, ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर बनवरलाल पुरोहित हे पंजाब राज्याचे राज्यपाल होते आणि त्यांनी राज्यपाल पदाचा राजीनामा दिलेला आहे. उत्तर आहे पंजाब.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने मुख्यमंत्री वयोश्री योजनेला मान्यता दिलेली आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाने मुख्यमंत्री वयोश्री योजनेला मान्यता दिलेली आहे. उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारच्या नवीन मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ किती वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे? उत्तर आहे 65. तर महाराष्ट्र सरकारच्या नवीन मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या सहकार आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे सौरभ राव यांची. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, झारखंडमध्ये चंपई सोरेन यांना विश्वासदर्शक ठरावाच्या बाजूने किती मते मिळाली? तर यांना 47 मते मिळाली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशात कोणत्या नवीन अतिवेगवान महासंगणकाची निर्मिती करण्यात येत आहे? तर उत्तर आहे परमशंख. तर देशात परमशंख नवीन अतिवेगवान महासंगणकाची निर्मिती करण्यात येत आहे. उत्तर आहे परमशंख. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या भारतीय संगीत बँडला सर्वोत्कृष्ट ग्रॅमी अवॉर्ड मिळाला? उत्तर आहे शक्ती. तर शक्ती भारतीय संगीत बँडला सर्वोत्कृष्ट ग्रॅमी अवॉर्ड मिळालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 66वा ग्रॅमी अवॉर्डमध्ये पुरस्कार मिळालेल्या भारतीय संगीत बँड शक्तीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे 1973. तर भारतीय संगीत बँड शक्तीची स्थापना 1973 या वर्षी झालेली आहे. उत्तर आहे 1973. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.